विद्यार्थी मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपल्याला अपूर्ण म्हणी पूर्ण करायच्या आहेत. अर्थात या सर्व म्हणी ग्रामीण आहेत. म्हण पूर्ण करण्यासाठी आपल्याकडं 5 सेकंदाचा वेळ असेल. पाहूया पहिली म्हण. पोट आहे म्हणून खावे आणि 5 सेकंदामध्ये उरलेली म्हण आपण पूर्ण करायची आहे. पोट आहे म्हणून खावे आणि तोंड आहे म्हणून बोलावे. दुसरी म्हण, रोज घाली शिव्या आणि रोज घाली शिव्या आणि एकादशीला गाई ओव्या. 3, नागोबा म्हसोबा पैशाला दोन. नागोबा म्हसोबा पैशाला दोन. पंचमी झाल्यावर पुसतंय कोण? चौथी म्हण आहे, शिवरात्रीच्या घरी एकादशी. शिवरात्रीच्या घरी एकादशी, दोघी पण बसल्या उपाशी. पाचवी म्हण आहे, कानात बुगडी आणि कानात बुगडी आणि गावात फुगडी. सहावी म्हण आहे, डोंगरा एवढी हाव आणि डोंगरा एवढी हाव आणि तिळा एवढी धाव. सातवी म्हण आहे, 17 कारभारी आणि 17 कारभारी आणि एक नाही दरबारी. आठवी म्हण, दमडीचा सौदा आणि दमडीचा सौदा आणि एरझाऱ्या 14. नवी म्हण आहे, चावडीवर हाणायचं आणि चावडीवर हाणायचं आणि कुणाला सांगू नको म्हणायचं. दहावी म्हण आहे, तरण्याला लागली झळ आणि तरण्याला लागली झळ आणि म्हाताऱ्याला आलं बळ. विद्यार्थी मित्र हो, ग्रामीण म्हणी आपल्याला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.